तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य कायम ठेवण्यात भारत आणि जपान यांची भागीदारी महत्त्वाची असल्याचं परराष्ट्र मंत्र्यांचं प्रतिपादन. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्या जगातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांमध्ये पहिल्या दोन क्रमांकावर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या, प्रशासकीय यंत्रणा सज्ज. क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत आशिया विभागात आयआयटी दिल्लीला देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर 59वं स्थान. आणि छत्तीसगडमध्ये बिलासपूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 11वर. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य कायम ठेवण्यात भारत आणि जपान यांच्यातली भागीदारी महत्त्वाची भूमिका बजावते, असं परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी म्हटलंय. नवी दिल्ली इथं आठव्या भारत जपान हिंद प्रशांत मंचाला ते संबोधित करत होते. गेल्या काही दशकांमध्ये या दोन्ही देशांमधली भागीदारी आणखी मजबूत झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. दोन्ही देशांनी आपापल्या बलस्थानांचा योग्य वापर करायचं आवाहन त्यांनी केलं.
The India-Japan partnership must focus on leveraging our strengths, bolstering our supply chains, and investing in artificial intelligence, semiconductors, critical minerals, clean energy, and space. As two major democracies and maritime nations, India and Japan have a larger responsibility towards the Indo-Pacific. The Indo-Pacific Oceans Initiative, where Japan co-leads the maritime trade, transport, and connectivity pillar, has the potential to advance our contributions.
नुकत्याच झालेल्या पूर्व आशिया परिषदेत जपानचे परराष्ट्र व्यवहार मंत्री तोशिमित्सू मोतेगी यांच्याशी झालेल्या चर्चेत दोन्ही देशांमधल्या भागीदारीचा तपशीलवार आढावा घेण्यावर एकमत झाल्याची माहिती त्यांनी दिली. नौदलाच्या मोठ्या टेहळणी जहाजांच्या श्रेणीतलं इक्षक हे तिसरं जहाज उद्या कार्यान्वित होणार आहे. कोची इथं समारंभपूर्वक या जहाजाचा भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल होऊन हे जहाज नौदलाच्या दक्षिण कमांडमध्ये तैनात होईल. कोलकाता इथल्या Garden Reach Shipbuilders and Engineers लिमिटेडनं बांधलेल्या या जहाजात 80 टक्क्यापेक्षा जास्त स्वदेशी सामग्रीचा वापर केला आहे. बंदरं, जहाजांचे तळ आणि खोल समुद्रातल्या नौवहन मार्गांच्या टेहळणीसाठी हे जहाज उपयुक्त ठरेल. या दृष्टीनं हे जहाज अत्याधुनिक उपकरणं, स्वनियंत्रित पाणबुडी, रिमोट आधारित नौका, सर्वेक्षणासाठीच्या मोटारबोटी अशा सुविधांनी सज्ज आहे. यासोबतच जहाजावर हेलिकॉप्टर डेकची सोयही उपलब्ध आहे. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्यांनी जगातल्या आघाडीच्या सहकारी संस्था म्हणून स्थान मिळवलंय. International Cooperative Alliance World Cooperative Monitor या संस्थेनं यासंबंधीची 2025 या वर्षासाठीची यादी अलीकडेच जाहीर केली. त्यात अमूलनं पहिलं तर इफकोनं दुसरं स्थान पटकावलं. दरडोई सकल देशांतर्गत उत्पादनाच्या कामगिरीच्या आधारावर या कंपन्यांनी हे यश प्राप्त केलं.
अमूलनं ग्रामीण भागाची आत्मनिर्भरता आणि सामूहिक मालकीच्या भावनेनं काम करत लाखो शेतकऱ्यांचं जीवनमान बदललं आहे, तर इफकोनं शाश्वत खत उत्पादन, डिजिटल व्यासपीठांची सुविधा आणि पर्यावरण रक्षणाच्या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणात योगदान देत सहकार्याच्या तत्वाला खऱ्या अर्थानं मूर्तरूप दिलं आहे. या दोन्ही कंपन्यांच्या या अपवादात्मक कामगिरीची दखल या क्रमवारीतनं घेतली गेली आहे. या यशासाठी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी दोन्ही कंपन्यांचं अभिनंदन केलं आहे. हे यश म्हणजे अमूलशी जोडलेल्या लाखो महिलांच्या अथक समर्पणाचा आणि इफकोत योगदान दिलेल्या शेतकऱ्यांच्या मेहनतीचा गौरव आहे. या यशातून सहकार क्षेत्राच्या अमर्याद क्षमतांची प्रचिती येते, असं त्यांनी म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचा प्रचार काल संध्याकाळी संपला. ऐकूया या टप्प्यातल्या प्रक्रियेविषयी अधिक माहिती.
बिहार विधानसभा निवडणुकीच्या या टप्प्यात 18 जिल्ह्यातल्या 121 विधानसभा मतदारसंघांमध्ये उद्या मतदान होणार आहे. एकंदर 1314 उमेदवारांचं राजकीय भवितव्य 3 कोटी 75 लाखांहून अधिक मतदार ठरवतील. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी एनडीए आणि महाआघाडीच्या नेत्यांनी आपापल्या पक्षाच्या उमेदवारांच्या समर्थनार्थ मतदारांना आकर्षित करण्यासाठी प्रयत्न केले. पहिल्या टप्प्यात नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील सरकारमधील 16 मंत्र्यांचं राजकीय भवितव्य पणाला लागणार आहे. त्यापैकी 11 भाजपचे आहेत. भाजपकडून उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा हे अनुक्रमे तारापूर आणि लखीसराय मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या प्रमुख उमेदवारांमध्ये आहेत. महाआघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी प्रसाद यादव हे राघोपूर विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. पहिल्या टप्प्यासाठी निवडणूक आयोगाने कडक सुरक्षा व्यवस्था केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशांनुसार पहिल्यांदाच प्रत्येक मतदारसंघात एक निरीक्षक तैनात केला जाणार असून निवडणूक प्रक्रियेवर बारकाईनं लक्ष ठेवण्यासाठी सर्व मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग होणार आहे. पुरेशा प्रमाणात केंद्रीय सशस्त्र पोलीस दल देखील तैनात केलं जाईल.
निवडणूक आयोगानं नवी दिल्लीतल्या IIIDM इथं आंतरराष्ट्रीय निवडणूक अभ्यागत कार्यक्रमाचा प्रारंभ केला. याअंतर्गत उद्या होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात फ्रान्स, दक्षिण Africa, Belgium, Indonesia, Philippines, Thailand आणि कोलंबियासह 7 देशांमधल्या एकंदर 14 प्रतिनिधी मतदान प्रक्रिया पाहतील. हा आंतरराष्ट्रीय निवडणूक अभ्यागत कार्यक्रम इतर देशांच्या निवडणूक व्यवस्थापन संस्था आणि आंतरराष्ट्रीय संघटनांसोबतचं सहकार्य वाढवण्यासाठी निवडणूक आयोगाचा एक प्रमुख कार्यक्रम आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरनं देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIR NEWS MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारी आशिया 2026मध्ये आयआयटी दिल्लीनं देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर 59वं स्थान मिळवलं आहे. आयआयटी MUMBAI 129व्या, आयआयटी मद्रास 180व्या तर आयआयटी खरगपूर 215व्या स्थानावर आहे.
IIMC बंगळुरूला 219 तर IIT कानपूरला 22वं स्थान देण्यात आलं आहे. दिल्ली विद्यापीठाचा समावेश पहिल्या 350 संस्थांमध्ये झाला आहे. यंदाच्या क्रमवारीत देशातल्या 54 शैक्षणिक संस्थांचा समावेश आहे. शीख धर्माचे संस्थापक गुरू नानक यांची आज 556वी जयंती साजरी होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गुरू नानक जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. गुरू नानक यांचं जीवन आपल्याला सत्य, न्याय आणि सहिष्णुता या मूल्यांची शिकवण देतं. प्रत्येकानं गुरू नानक देव यांचे आदर्श आपल्या जीवनात आत्मसात करावेत आणि समृद्ध राष्ट्र निर्माण करण्यासाठी त्यांनी दाखवलेल्या मार्गाचं अनुसरण करावं, असं आवाहनही राष्ट्रपतींनी आपल्या संदेशातून केलं आहे. गुरू नानक देवांचं जीवन आणि संदेश मानवतेला चिरस्थायी मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारं असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. दरम्यान गुरू नानक जयंतीनिमित्त देशभरात लंगर, भजन, कीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आज देशभरात श्रद्धापूर्वक पारंपरिक पद्धतीनं साजरी होते. ठिकठिकाणी त्यानिमित्त दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्तीसगडमध्ये बिलासपूर रेल्वे स्थानकाजवळ प्रवासी गाडी आणि मालगाडीच्या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 11वर गेली आहे. काल झालेल्या या दुर्घटनेत 20 जण जखमी झालेत. दरम्यान दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबांना 5 लाख रुपये तर जखमींना 50 लाख रुपये नुकसान भरपाई द्यायची घोषणा मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांनी केली आहे. केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या उपस्थितीत निवृत्तीवेतनधारकांसाठी आज देशव्यापी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहिमेचा चौथा टप्पा सुरू केला जाणार आहे. देशभरातील 2000 जिल्हे, उपविभाग, शहरांमध्ये शिबिराचं आयोजन केलं जाईल. निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी हयातीचा दाखला सादर करावा लागतो. नोव्हेंबर 2014 पासून सरकारनं डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम सुरू केली. अमेरिकेत काल एक मालवाहू विमान केंटकी विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर लगेचच कोसळून 3 कर्मचारी ठार झाले तर 11 जण जखमी झाले. या अपघाताची चौकशी सुरू आहे. उत्तर प्रदेशाच्या मिर्झापूर जिल्ह्यात चुनार रेल्वे स्थानकाजवळ आज ट्रेनखाली येऊन 6 जण ठार झाले. ट्रेनमध्ये असलेल्या काही महिलांनी फलाटाच्या विरुद्ध बाजूनं उतरायचा प्रयत्न केला, त्यामुळं अपघात झाल्याची माहिती रेल्वे प्रशासनानं दिली. या दुर्घटनेत कुणीही गंभीर जखमी झालेलं नाही. फिलिपिन्समध्ये कालमेगी या चक्रीवादळामुळे आत्तापर्यंत किमान 66 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. काल किनाऱ्याला धडकल्यानंतर या वादळाची तीव्रता कमी झाली असली तरी अद्याप ताशी 130 किलोमीटर वेगानं वारे वाहत आहेत. All India Football Federation Super चषक स्पर्धेत आज 2 सामने होतील. मोहमेडन स्पोर्टिंग क्लब आणि गोकुलम केरळ क्लबचा सामना बांबोळी स्टेडियमवर 4:30 वाजता होईल, तर पंजाब फुटबॉल क्लब विरुद्ध बंगळुरू फुटबॉल क्लब हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता होईल.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. हिंद प्रशांत क्षेत्रात स्थैर्य कायम ठेवण्यात भारत आणि जपान यांची भागीदारी महत्त्वाची असल्याचं परराष्ट्रमंत्र्यांचं प्रतिपादन. अमूल आणि इफको या भारताच्या सहकार क्षेत्रातल्या कंपन्या जगातल्या अग्रगण्य सहकारी संस्थांमध्ये पहिल्या दोन क्रमांकावर. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उद्या, प्रशासकीय यंत्रणा सज्ज. क्यूएस जागतिक विद्यापीठ क्रमवारीत आशिया विभागात आयआयटी दिल्लीला देशस्तरावर पहिलं तर जागतिक स्तरावर ५९वं स्थान. आणि छत्तीसगडमध्ये बिलासपूर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वे अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 11वर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
नगर जिल्ह्याचं वार्तापत्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 6 नगरपरिषदा तर एका नगरपंचायतीमध्ये निवडणुकीच्या तयारीला वेग. मतदार याद्यांसंदर्भात असणाऱ्या आक्षेप आणि तक्रारींचं तात्काळ निराकरण करण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. औरंगाबाद रेल्वे स्थानकाचं नाव.